लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धुळ्यातून नाशिक मार्गे पनवेलच्या दिशेनं अवैधरित्या गांजा तस्करी करणाऱ्या लाल रंगाच्या कारचा मंगळवारी मध्यरात्री नाशिक शहर पोलिसांनी सिने स्टाईल पंचवीस किलोमीटर पाठलाग करत रोखलेलं होतं. कारमधून अठ्ठावीस किलो गांजा पोलिसांनी जप्त करत एकास ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं. या पाठलागाच्या थराराचे व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी बुधवारी एक्सवर पोस्ट करत नाशिक पोलिसांचे अभिनंदन केले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अडगाव पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाकडून नववा मैल हद्दीमध्ये रात्री अडीच वाजता पोलीस हवालदार Bhaurao Gangurde, Balkrishna Pawar stop and search या उपक्रमाअंतर्गत वाहन तपासणी करत होते. त्यावेळी एक लाल रंगाची कार एम एच शून्य दोन जे पी शून्य एक दोन तीन सुसाट येताना दिसली. पथकानं कार चालकाला थांबवण्याचा इशारा केला असता त्यानं वेगानं कार दामटवली. पोलीस अंमलदारांच्या अंगावर वाहन टाकण्याचाही प्रयत्न केला. गांगुर्डे यांनी गांभीर्य ओळखून तातडीनं पोलीस नियंत्रण कक्षाला कॉल दिला. हा कॉल कक्षातील अंमलदार सुगंधा नवले यांनी घेत तात्काळ अन्य रात्र गस्तीवरील वाहनांना मदतीसाठी रवाना केले आणि मग सुरू झाला सिनेस्टाईल थरारक पाठलाग. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी नाशिक पोलिसांच्या स्टॉप अँड सर्च कारवाईचा उल्लेख करत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह या कारवाईत सहभागी झालेल्या संपूर्ण पोलीस टीमचे अभिनंदन आशा टेक टेक टेक. याबाबत fadnvis यांनी नाशिक पोलिसांच्या स्टॉप अँड सर्च कारवाईचा उल्लेख करत पोलीस आयुक्त कर्णिक यांच्यासह या कारवाईत सहभागी संपूर्ण पोलीस टीमचे अभिनंदन अशा शब्दात मजकूर लिहून पाठलागाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.